गुंतवणूक काय, कशासाठी आणि कुठे? The basics of investments, what, why and where. आपण मेहक आणि प्रियाला भेटू. या दोघींचा पगार सारखाच आहे, पण पैशांच्या बाबतीत पाहिलं तर दोघींचं आयुष्य खूप वेगळं आहे. मेहकला तिचे खर्च भागवण्यासाठी नेहमी मित्रमैत्रिणींकडून पैसे उधार घ्यावे लागतात. पगाराच्या रकमेतून थोडीशी बचत करणं सुद्धा तिला अवघड जातं. दुसरीकडे प्रियाच्या बाबतीत मात्र परिस्थिती वेगळी आहे. तिला कधीच पैसे उधार घेण्याची गरज पडत नाही. मग ते शॉपिंग करणं असो, बाहेर फिरायला जाणं असो किंवा भविष्याची तरतूद, सगळ्यासाठी तिच्याकडे पैसे पुरेसे असतात. प्रियाला तिच्या आर्थिक परिस्थितीचा कोणताही ताण नाही. पण प्रियाचं सिक्रेट काय आहे? प्रियाकडे आर्थिक योजना आहे. ती नियमितपणे पैसे वाचवते आणि गुंतवणूक करून ते वाढवते. बचत करणे ही पहिली पायरी आहे, परंतु गुंतवणूक केल्याने तिचे पैसे कालांतराने वाढण्यास मदत होते. ती लहान रकमेपासून सुरुवात करत असली तरीही. या व्हिडिओमध्ये आपण प्रियाप्रमाणेच बचत आणि गुंतवणूक कशी सुरू करता येईल हे शिकू. बचतीचे महत्त्व. बचत हा आर्थिक स्थैर्याचा पाया समजला जातो. बचत असेल तर अनपेक्षित खर्चांसाठी तुमची तयारी असते आणि अल्पकालीन उद्दिष्टे साध्य करण्यास मदत होते. चला काही बचतीची साधने पाहू. सेव्हिंग अकाउंट म्हणजेच बचत खाते. वार्षिक 3.5 ते 4% इतके व्याज आणि तुमचा निधी सहज वापरता येतो. रिकरिंग डिपॉझिट म्हणजेच आवर्ती ठेव खाते किंवा RD. नियमितपणे निश्चित रक्कम जमा करून शिस्तबद्ध बचतीची सवय लावा. यामध्ये जास्त व्याजदर मिळतो. फिक्स्ड डिपॉझिट म्हणजेच मुदत ठेव खाते किंवा FD. जास्त परतावा मिळण्यासाठी पूर्वनिर्धारित कालावधीसाठी पैसे जमा करा. जोखीममुक्त वाढीसाठी ही आदर्श पद्धत आहे. पण एक अडचण आहे. किराणा सामान किंवा कपडे अशा खरेदी केल्या जाणाऱ्या वस्तूंच्या किमती कालांतराने वाढत जातात. याला महागाई म्हणतात. खर्चापेक्षा अधिक वेगाने तुमच्या पैशात वाढ होत नसेल तर भविष्यात या बचतीचं मूल्य कमीच वाटायला लागतं. महागाईमुळे पैशांचं खरेदी मूल्य कमी होतं. महागाई दरापेक्षा जास्त वेगाने पैशात वाढ होत नसेल तर पैशाचं अवमूल्यन होतं. महागाईपासून बचाव करण्यासाठी फक्त बचतीचा पर्याय पुरेसा नाही. म्हणूनच नीट विचार करून पैशांची गुंतवणूक करण्याची आवश्यकता असते.
गुंतवणूक कशासाठी? गुंतवणुकीमुळे कालांतराने तुमचे पैसे वाढतात आणि बहुतेक वेळा महागाई दर मागे पडतो. हे एखादं झाड लावण्यासारखं आहे. संयम ठेवून काळजी घेत राहिल्यास ते मोठं होतं आणि फळं देतं. गुंतवणुकीच्या मदतीने तुम्ही दीर्घकालीन उद्दिष्टे साध्य करू शकता. उदाहरणार्थ, घर घेणं, व्यवसाय सुरू करणं किंवा निश्चिंतपणे निवृत्त होणं. पहिल्यांदा गुंतवणूक करत असाल तर लक्षात ठेवा, गुंतवणूक करणं अगदीच अवघड वाटू शकतं, पण ते सोपं कसं करायचं ते पाहू. छोट्या गुंतवणुकीने सुरुवात करा. तुम्हाला सहज शक्य असेल अशा रकमेपासून सुरुवात करा. म्युच्युअल फंड्स मधील पद्धतशीर गुंतवणूक योजना म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन किंवा SIP ही सुरुवात करण्याचा उत्तम मार्ग आहे. विविधता ठेवा. वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणूक योजनांमध्ये पैसे वितरित करून जोखीम कमी करा. जोखीम समजून घ्या. सर्व प्रकारच्या गुंतवणुकीमध्ये काही ना काही जोखीम असते. गुंतवणूक करण्यापूर्वी त्याबद्दल जाणून घ्या. मूलभूत गोष्टी सोडू नका. म्युच्युअल फंड किंवा सोने यासारखे सुरक्षित पर्याय नवीन गुंतवणूकदारांसाठी चांगले आहेत. शिकत रहा. माहितीपूर्ण निर्णय घेण्यासाठी संशोधन करा किंवा सल्ला घ्या. स्वतःच्या भविष्याचं तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं आहे आणि तुमच्या पैशावर तुमचं नियंत्रण आहे ही कल्पना सुद्धा तणावापासून मुक्त करते. चला आता गुंतवणुकीचे पर्याय जाणून घेऊ. तुमची संपत्ती वाढवण्याचे काही लोकप्रिय मार्ग. Mutual fund. इतर गुंतवणूकदारांसोबत तुमचे पैसे एकत्र करून त्याचं व्यवस्थापन एखाद्या व्यावसायिकाला करू द्या. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन्सच्या मदतीने तुम्ही लहान रकमेने सुरुवात करून स्थिरपणे संपत्ती निर्माण करू शकता. स्टॉक्स. शेअर्स खरेदी केल्याने तुम्ही कंपनीचे भागधारक बनता. त्यांच्याकडून उच्च संभाव्य परतावा दिला जातो, परंतु त्यातील जोखीमही जास्त असते. सोने. आर्थिक अनिश्चिततेच्या काळात सोने हा गुंतवणुकीचा विश्वासार्ह पर्याय आहे. सोन्याचे मूल्य कालांतराने वाढते. रिअल इस्टेट यासाठी मोठ्या प्रमाणात भांडवलाची आवश्यकता असली तरी याद्वारे दीर्घकालीन उच्च परतावा मिळू शकतो. भविष्याची जबाबदारी घ्या. बचत आणि गुंतवणूक करण्यासाठी संयम आणि सातत्य आवश्यक आहे. सुरक्षित भविष्यासाठी ही दोन्ही महत्त्वाची साधनं आहेत. उद्दिष्टे ठरवा, योजना बनवा आणि शक्य तितक्या लवकर सुरुवात करा. लहान गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला श्रीमंत असण्याची गरज नाही. योग्य पद्धतीने नियोजन केल्यास स्थिर गुंतवणूक योगदान कालांतराने लक्षणीयरित्या वाढू शकते.